पुणे जिल्ह्यातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ आणि इथला इंडस्ट्रियल एरिया आणि यावर असणारा पगडा वाढवण्यासाठी बरेच राजकीय पक्ष ज्या मतदारसंघाकडे डोळा ठेवून आहेत तो मतदारसंघ म्हणजेच चिंचवड विधानसभा मतदारसंघ. याच मतदारसंघामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चिंचवड विधानसभा म्हटली तर तिथं एक नाव येतं ते म्हणजे जगताप कुटुंबीय. कारण 2009, 2014 आणि 2019 साली लक्ष्मण जगताप हे नाव या ठिकाणी आमदार म्हणून ओळखलं जात होतं. लक्ष्मण जगताप यांचे संबंध सर्व पक्षीय चांगले होते. त्यांचं अकाली निधन झालं आणि पोटनिवडणूक लागली आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप या निवडणूक रिंगणात उतरल्या. पण या निवडणुकीची खासियत अशी झाली की त्यांच्या विरोधात अजितदादा यांनी नाना काटे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आणि त्यावेळेला असणारी महाविकास आघाडी यांच्यामधून अजून एक नाव या निवडणूक रिंगणात आलं ते म्हणजे राहुल कलाटे. उद्धव ठाकरे यांनीच त्यांना निवडणूक रिंगणात उतरवलं होतं अशी सुप्त चर्चा या मतदारसंघामध्ये होती. तरी देखील या मतदारसंघामध्ये सहानुभूतीच्या वाटेवर अश्विनी जगताप या निवडून आल्या. सध्याची परिस्थिती पाहिली तर अश्विनी जगताप या निवडणूक रिंगणात पुन्हा एकदा उतरू शकतात अशी चर्चा आहेच, पण या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम मिळालाय की काय अशी ही चर्चा आहे. कारण त्यांचेच दीर आणि भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष शंकर जगताप यांनी निवडणूक लढण्याची पूर्ण तयारी दर्शवली आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते हे त्यांनाच निवडणूक रिंगणात उतरवू शकतात हे जवळपास निश्चित झाले अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. जर जगताप कुटुंबियांना या मतदारसंघामध्ये तिकीट मिळालं तर महायुतीमध्ये अजूनही काही जी चर्चेत नावं आहेत त्यांचं पुढे काय होणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोच. अजित पवारांचे खंदे समर्थक 2014 साली आणि पोटनिवडणुकीमध्ये निवडणूक रिंगणात असणारे नाना काटे हेही निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहेच. त्यांनी आपली तयारी देखील दर्शवली, त्यांनी तयारी सुरू देखील केली. अजित पवारांचे निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे, पण ऐन वेळेला ते शरद पवार यांची भेट घेऊन तुतारी हातात घेऊ शकतात अशी चर्चा आहे. यासोबत महाविकास आघाडीमध्ये जर उमेदवार अजूनही निश्चित नाही, जो उमेदवार निश्चित झालाच तर त्यांना महाविकास आघाडीत घेतील की नाही यावर प्रश्नचिन्ह आहेच. यासोबत अजित पवार गटातून आणखीन एक नाव चर्चेत येतं ते म्हणजे भाऊसाहेब भोईर. सर्वात ज्येष्ठ नगरसेवक म्हणून असलेली ओळख आणि त्यांचा जनसामान्यपर्यंत असलेला संपर्क, नगरसेवक म्हणून केलेलं काम आणि ज्येष्ठत्वानुसार त्यांनाही संधी मिळू शकते अशी चर्चा आहेच. पण यासोबतच जर जगताप कुटुंबाला तिकीट मिळालं तर महाविकास आघाडीकडून कोण चेहरा असेल? या दोन नावापैकी जर कोणी तुतारी हातात घेतली तर त्यांना उमेदवारी मिळेल का, या संदर्भात संदिग्धता आहेच. एक महत्वाचं नाव येतं ते म्हणजे राहुल कलाटे. राहुल कलाटे यांनी पोटनिवडणुकीत आपल्याला किती मतदान मिळू शकतं हे दाखवून दिलेलं आहेच. उद्धव ठाकरे यांच्या गटातून ते निवडणूक रिंगणात उतरतात का यावर प्रश्नचिन्ह आहेच. ऐन वेळेला ते देखील तुतारी हातात घेऊन निवडणूक रिंगणात असू शकतात, कारण चिंचवड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी यासोबत सर्वाधिक पसंतीचा पक्ष तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवारांना मानणारा एक गट या मतदारसंघामध्ये आहेच. त्यामुळं राहुल कलाटे हे तुतारीच्या चिन्हावर निवडणूक रिंगणात असू शकतातच. यासोबतच चंद्रकांत नखाते, शत्रुघ्न काटे आणि मयूर कलाटे हे देखील चर्चेत आहेत. चिंचवड मतदारसंघामध्ये कोणाला उमेदवारी मिळेल आणि कोण आमदार होऊ शकतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.